जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप युतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची Chiplunमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. बहादूर शेखच्या सावरकर मैदानामध्ये या सभेची जय्यत तयारी देखील सुरू झालेली आहे. उद्या बुधवारी 28 जानेवारीला दुपारी 1:30 वाजता या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मी या सावरकर मैदानामध्ये उपस्थित आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता भव्य मंडप उभारण्यात आलेला आहे. किमान 10,000 कार्यकर्ते भाजप shiv sena युतीचे या ठिकाणी उपस्थित राहतील असा भव्य मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. सभेची पूर्ण तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि फक्त मुख्यमंत्री फडणवीस साहेब, चव्हाण साहेब यांच्या आगमनाची आता आतुरता लागलेली आहे. उद्याची ही सभा भाजपच्या नेत्यांसाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. या ठिकाणी एक शक्ती प्रदर्शन देखील पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता या भव्य मंडपामध्ये कार्यकर्ते या ठिकाणी बसतील. अत्यंत सुसज्ज असा हा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि उद्या या ठिकाणचं चित्र वेगळं पाहायला मिळेल. कॅमेरामॅन अक्षय भागडेसह सुनील साळवी, SagarWave, Chiplun.